आजच सत्यशील दादा निवडून आला, आजच आला.
कस काय?
आज साहेब आलते, काय समाज आहे, एका एका माणसाने चार चार तीन तीन मतं जरी दिली तरी साहेब निवडून आले.
काय वाटतं असं? काय काय साहेबांनी सांगितलं?
साहेब काय, साहेब पांडुरंग आहे रे, विठ्ठलासारखा पांडुरंग आहे, लय चांगला माणूस आहे. त्याच्यासाठी पार काय जीवाचं रान होईल. चालते चाल, रामकृष्ण हरी, वाजव तुतारी.
बाबा, आज तुम्ही शरद पवार साहेबांच्या सभेला आले होते, काय सांगाल?
चांगलं आहे ना, झालं, आमचा उमेदवार निवडून आला आज असं सांगायचं आम्ही.
का असं वाटतंय?
पब्लिकच तेवढी आहे.
माणूस तसा आहे.
काय सांगायचं, पवार साहेब आले होते, अनेक तुमच्या ज्येष्ठ माणसं आज या सभेला उपस्थित.
हा, ज्येष्ठच होते सगळे.
सत्यशील दादांना का निवडून द्यायला पाहिजे?
अहो, तो चांगला एक नंबरचा नेता आहे, तो नेताच येतो, तालुक्याची सुधारणाच करील. त्यांच्यावर थोडी हिंमत आहे.
विचार आहे.
साहेबांचे विचार आहे, कारखाना चालवायची माहिती आहे, ते सगळ्या क्षेत्रातून गेलेले आहेत.
त्याच्यामुळं इतरही उमेदवार सांगतात की अनेक विकास कामं केलेली आहेत.
हा. अहो, त्यांचं काय राहिले ते गद्दार, गद्दारांचा कोण विचार करणार आहे आज? हा, ते भाजपचे माणसं आहेत, भाजपचा कोण विचार करते का आज? बस.
सत्यशील दादा जो आहे ना, तो असा आहे का इथं दोन तालुक्याचे कुटुंब तो चालवतो. आज 13 वर्ष झाली तो चेअरमन आहे आणि प्रत्येक गावागावात, तालुक्यात तो खेडोपाडी जातो, डोंगर वस्तीत कुठं पाणी नाही, कुठं काय नाही. एकदा असं झालं, चारा नव्हता, त्यांनी चारा पाठवला आण्याच्या भागात आणि पाण्याच्या टाक्या पाठवल्या इकडं उच्छिलक कुकडेश्वर मंदिर त्यांच्याच घराण्याने बांधलेले आहे. आता म्हणजे सरकारला धरून.
वातावरण तो आप देख रहे हैं, यानी रिकॉर्ड ब्रेक, ये 10,000 लोग यहाँ पर मेरे ख्याल से सभा को आए थे, क्योंकि मैनेजमेंट के साथ मैं भी था. मैंने देखा कि भाई शुरू के अंदर 7,000 कुर्सी लगी थी, बाद में और 3,000 कुर्सी लेके आ गए, यानी ऐसे 10,000 तकरीबन कुर्सी थी और रिकॉर्ड ब्रेक सभा हुई. और इससे आपको नज़र आ रहा होगा कि कौन कैंडिडेट चुन के आने वाला है. सत्यशील दादा रिकॉर्ड ब्रेक वोट से चुन के आ रहे हैं. और सब आप लोग देख रहे होंगे, सभा के अंदर भी मुस्लिम समाज ज़्यादा से ज़्यादा तादाद में यहाँ बहुत नज़र आ रहा था. इसके लिए मुस्लिम समाज का भी ज़्यादा सपोर्ट जो है सत्यशील दादा को है और सत्यशील दादा चुन के आ रहे हैं.
समाज.
सत्यशील दादा के साथ क्यों है?
बोलो ना वो.
हम सेकुलर पक्ष है. शरद पवार की वजह से सेकुलर पक्ष के तरफ मुस्लिम समाज हमेशा रहता और अभी भी रहेगा. उसकी वजह
आप में से बहुत सारे लोग भी अतुल बेनके साथ भी है, उनके बारे में क्या कहेंगे?
अब अतुल बेनके साहब ने भी बहुत काम किए है, तो उसकी वजह से कुछ लोग उनके साथ है, पर जो मुस्लिम समाज सेकुलर शरद पवार साहब को मानने वाला समाज है और वो शरद पवार के साथ ही रहेगा, यानी सत्यशील दादा को वोट देना.
सत्यशील दादा 100% जीत के आएंगे ऐसा?
100% जीत के आएंगे, रिकॉर्ड ब्रेक वोट से आएंगे चुन के.
आज आपण सगळे तरुण शरद पवार साहेबांच्या सभेला आला होता, काय सांगाल?
दादा, शरद पवारांच्या साहेबाला तालुक्यातून असंख्य जनता उपस्थित होती. यापूर्वी तालुक्याने शरददादांनाही 5 वर्षाची संधी दिली, त्यानंतर अतुल शेटलाही 5 वर्षाची संधी दिली. यानंतर सर्व तरुण वर्ग सत्यशीलदारांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे आणि तरुणांच्या याच्यावर सत्यशीलदादा 100% निवडून येण्याची इच्छा आहे. जुन्नर तालुक्यात नवनवीन उपक्रम येतील दादांच्या माध्यमाने आणि शेख बाबांनी तालुक्यातील 1000 तरुणांना तालुक्यातच नोकरी दिलेली आहे. त्याचा सर्वांनी विचार करून सत्यशीलदादांना पाठिंबा द्यावा.
विरोधी जे उमेदवार आहेत ते म्हणतात की विजन नसलेला हा उमेदवार आहे.
नव्हते, ज्यावेळेस त्यांना जुन्नर तालुका संधी देईल त्यावेळेस त्यांचे विजन तालुक्यापुढे येतील आणि त्यांचे विजन 100% बरोबर असतील याची आम्हाला खात्री आहे.
तुम्ही काय ठरवलं, तरुणांनी 20 तारखेला मतदान कुणाला करायचं?
20 तारखेला आम्ही सत्यशीलदादा शेरकर यांना मतदान करणार.
सत्यशील दादा काम करणार म्हणून मतदान करायचं की शरद पवार साहेबांच्या सोबत?
नाही, सत्यशीलदादा प्रामाणिकपणे काम करतील म्हणून सत्यशीलदादांना मतदान करणार आहे.
मला काय नाव आपलं?
आर्यन सुधीर देवणे.
आज आपण शरद पवारांच्या सभेला आला होता, काय सांगाल?
पवार साहेब म्हणले की एक नवीन चेहरा आहे, नाही का? नवीन चेहरा आहे सत्यशील दादांचा आणि नवीन चेहरा पाहिजेलच, परिवर्तन पाहिजे.
का पाहिजे परिवर्तन?
परिवर्तन पाहिजे, कारण पहिल्यांदा काही एवढं काही खास काम केले नाही आणि आमचा दादा म्हणजे एक आदरणीय नेतृत्व आहे, खंबीर.
साहेबांनी तर 3000 कोटीचे काम आहे तालुक्यात.
नाही, त्यांचं नाही सांगता यायचं आपल्याला काय, पण दादा म्हणजे कसं घरातला माणूस प्रत्येकाच्या.
काम करतील का?
हो, 100%.
पवार साहेबांनी इथे सभेमध्ये बऱ्याच काही गोष्टी केल्या. त्याच्यामध्ये ते म्हटले की महिलांना ते 3000 रुपये देणार, बरोबर? आणि पठाराच्या वरती पाण्याचा प्रश्न तो सोडवणार. हे सगळे कामं होतील असं वाटतं तुम्हाला?
होतील. आमचे दादा आले तर 100% होतील आणि दादा येणारच सत्यशील दादांच्या मार्फत.
20 तारखेला तुमचं मत कुणाला?
सत्यशील दादांना.